श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीनं उमेदवारी जाहीर केली. ते काँग्रेसच्या चिन्हावर लढणार आहेत. त्यांच्या विरोधात महायुतीत कुठला उमेदवार देणार यावर अद्याप निर्णय झालेला नाही. लोकसभा मतदारसंघातून गेल्यावेळी शिवसेनेनं भगवा फडकवताना प्राध्यापक संजय मंडलिक यांना खासदार केलं, तेव्हा राष्ट्रवादीचे उमेदवार धनंजय महाडिक यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला. पाच वर्षात सर्व राजकीय समीकरणं बदलली आहेत. जे अनेक नेते विरोधात होते ते आता हातात हात घालून प्रचार करणार आहेत. कोल्हापूरची जागा नैसर्गिक हक्कानुसार दोन्ही शिवसेनेकडे आहे, पण ठाकरे गटानं मनाचा मोठेपणा दाखवून ही जागा काँग्रेसला दिली आहे. तिथून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यांनी प्रचारालाही सुरुवात केली आहे. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा शिवसेना शिंदे गटाकडे जाते. मात्र विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्याबद्दल असलेल्या नाराजीमुळे भाजपनं त्यावर हक्क सांगण्यास सुरुवात केली आहे. सेनेच्या वतीनं भाजपच्या धनंजय महाडिक अथवा समरजित घाटगे यांना उमेदवारी द्या अथवा जागा तरी द्या असा आग्रह सुरू आहे. म्हणजे उमेदवार, पक्ष आणि चिन्ह या वादात महायुतीची ही जागा अडकली आहे. शिंदे गटात प्रवेश करताना उमेदवारीचा दिलेला शब्द पाळा हा मंडलिकांचा आग्रह आहे. तसं न झाल्यास बंडखोरी करण्याचा इशारा खासदार या गटानं दिलाय. त्यामुळे सध्या तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या उमेदवारीचा जोरदार आग्रह धरलाय.